हजारो विद्यार्थ्यांना ज्ञान देणारी जय भवानी प्रशाला, त्याच्यासमोर असलेले क्रीडांगण आणि तेही जोडभावी पोलीस चौकीच्या शेजारी. त्याच ठिकाणी रात्री तर सोडा दिवसाही अवैध धंद्यांसह दारुड्यांचा अड्डा बनला आहे. हा सगळा प्रकार पाहून तिथे कोणीच खेळाडू फिरकत नाहीत. याकडे ना महानगरपालिकेचे ना जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचे लक्ष. या सगळ्या दुर्लक्षामुळे दारुडे, अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे फावत आहे. घोंगडे वस्ती परिसरातील नागरिकांना क्रीडांगण व्हावे या हेतूने या परिसरात मैदानाची तरतूद करण्यात आली आहे. खेळासाठी आवश्यक असलेल्या कोणत्याच बाबी त्या ठिकाणी नाहीत. 35 वर्षांपूर्वी माजी आमदार स्वर्गवासी बाबुराव अण्णा चाकोते यांनी जिमखाना बांधण्याचे नियोजन केले, मात्र त्याचे बांधकाम 35 वर्षांपासून अपूर्ण आहे. सगळ्यात दुर्दैव म्हणजे या जय क्रीडांगण परिसरात कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत. त्या परिसरात सोयीसुविधा देण्यासाठी जिल्हाधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हा क्रीडा अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष दिल्यास क्रीडांगणाच्या माध्यमातून हजारो क्रीडापटू निर्माण होतील. सगळ्यात दुर्दैव म्हणजे आतापर्यंतचे लोकप्रतिनिधी याच परिसरातील रहिवासी असलेले होऊन गेले. स्वर्गवासी बाबुराव अण्णा चाकोते, लिंगराज वल्याळ, नरसिंग मेंगजी, विश्वनाथ चाकोते यांनी आमदारकीच्या माध्यमातून प्रतिनिधित्व केले. सध्या शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख नेतृत्व करत आहेत. त्यांचेही या गैरसोयीकडे दुर्लक्ष होत असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. हे मैदान म्हणजे अवैध धंदे आणि दारुड्यांचा अड्डा तर बनलाच आहे. या भागातील काही वाहन चालक आणि रहिवासी मैदानावरच शौचविधीही करतात. त्याच घाणीतून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी शाळेत पोहोचावे लागत आहे. या बाबीकडे कोणीच लक्ष देत नसल्याने शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. क्रीडांगणाच्या मोकळ्या जागेवर अतिक्रमण आणि बेकायदेशीर बांधकाम महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. याला आळा घालून त्या क्रीडांगणावर cricket, badminton, hockey, table tennis, kabaddi, kho kho यासह विविध खेळांसाठी ट्रॅक निर्माण करून द्यावेत. देखभाल व सुरक्षेसाठी चौकीदाराची व्यवस्था करावी. अनुचित प्रकार रोखण्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याची गरज आहे. याची तजवीज महानगरपालिका आणि संबंधित विभागाने करावी, अशी मागणी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील यांनी केली आहे. क्रीडांगणासाठी आरक्षित असलेल्या जागेवर पार्किंग, शॉपिंग सेंटर, दवाखान्यासह इतर बांधकामे अतिक्रमण करून केली जात आहेत. त्याचीही चौकशी करावी आणि संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणीही सुरेश अण्णा पाटील यांनी केली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.